श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. देशातले नागरिक ऊर्जेबाबत स्वयंपूर्ण व्हावेत आणि अपारंपरिक ऊर्जेबाबत त्यांच्यात जागृती निर्माण व्हावी यासाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केली. या योजनेद्वारे MAHARASHTRA नं शंभर मेगावॅट वीज निर्मितीचा टप्पा पार केला आहे. काय आहे सूर्यघर योजना, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ही योजना कशी पूरक ठरणार आहे याची माहिती आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण घेणार आहोत. श्रोते हो, जगभरात पर्यावरणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळं तापमानवाढ, अतिवृष्टी, दुष्काळ यासह विविध समस्यांना मानवाला तोंड द्यावं लागत आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी जगभरात प्रयत्न सुरू आहेत. दरवर्षी निसर्ग संवर्धनावर चर्चा आणि उपाययोजना करण्यासाठी जागतिक परिषदेचंही आयोजन करण्यात येतं. आज विकसित देशात पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांच्या बळकटीकरणावर भर देण्यात येत आहे. भारतातही पर्यावरण संवर्धनासाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारनं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केली आहे. या योजनेबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले होते,
बीते दस वर्षों में हमने हर घर तक बिजली पहुंचाने का अभियान चलाया. अब हम अब बिजली का बिल भी जीरो करने के लिए हम आगे बढ़ रहे हैं. बजट में सरकार ने रूफटॉप सोलर की बहुत बड़ी योजना का ऐलान किया है. इस योजना के तहत प्रारंभ में एक करोड़ परिवारों को सोलर रूफटॉप लगाने के लिए सरकार मदद करेगी. इससे उनका बिजली का बिल भी जीरो होगा और साथ ही सामान्य परिवार अपने घर पर बिजली पैदा करके बिजली बेच करके कमाई भी करेगा.
या योजनेद्वारे देशातल्या एक कोटी घरांवर सौर पॅनल बसवण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलं आहे. त्यासाठी केंद्र सरकारकडून सौर पॅनल बसवण्यासाठी अनुदानही देण्यात येत आहे. या योजनेद्वारे सामान्य नागरिकांचं विजेचं बिल शून्य करण्याचा प्रयत्न राहील. MAHARASHTRA ने या योजनेद्वारे शंभर मेगावॅट वीज निर्मितीचा टप्पा पार केला आहे.
राज्यभरातल्या पंचवीस हजार कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात आला आहे. वीज हा ऊर्जेचा सर्वात महत्त्वाचा स्रोत ठरत आहे. जगभरात विजेबाबतचं चित्र बदलत आहे. आता सौर आणि पवन अशा अपारंपरिक ऊर्जा निर्मितीवर भर देण्यात येत आहे. वाहतुकीसाठीही विजेच्या वापरावर भर देण्यात येत आहे. आज बाजारात विजेवर चालणाऱ्या वाहनांचा वाटा वाढत आहे. त्यामुळं वायू प्रदूषणही कमी होत आहे. आज पेट्रोलच्या तुलनेत वीज स्वस्त असल्याने नागरिकांचीही विजेवरच्या वाहनांना पसंती वाढत आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेद्वारे देशातल्या एक कोटी घरांना विजेबाबत स्वयंपूर्ण करण्याचं लक्ष्य केंद्र सरकारकडून ठेवण्यात आलं आहे. वीज ग्राहकांना घराच्या छतावर सौर ऊर्जा निर्मितीसाठी पॅनल बसवून सौर ऊर्जेची निर्मिती केली जाणार आहे. छतावर सौर पॅनल बसवण्यासाठी केंद्र सरकारकडून वीज ग्राहकांना प्रति किलो वॅटसाठी अठरा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. एक किलो वॅटला तीस हजार रुपये, दोन किलो वॅटला साठ हजार रुपये तर तीन किलो वॅटला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये अनुदान शासनाकडून देण्यात येतं. एक किलो वॅटला महिन्याला एकशे वीस युनिट, दोन किलो वॅटला दोनशे चाळीस युनिट तर तीन किलो वॅटला तीनशे साठ युनिट निर्मिती होणार आहे. घरगुती वीज ग्राहकांना तीन किलोवॅट क्षमतेपर्यंत वीज पुरेशी असते. त्यामुळे तीन किलोवॅट क्षमतेचे सौर पॅनल घरांवर बसवण्यात येणार आहेत. ग्राहकांची अतिरिक्त वीज महावितरण खरेदी करणार आहे. त्यामुळे ग्राहकांना त्याद्वारेही पैसे मिळतील. आज राज्यातल्या पंचवीस हजारांवरील वीज ग्राहक सौर ऊर्जेचा वापर करत आहेत. त्याद्वारे त्यांचं वीज बिल शून्य झालं आहे. ग्राहकांना या योजनेत सहभाग घेण्यासाठी कुठल्याही शासकीय कार्यालयात चकरा मारण्याचीही गरज नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित व्यक्तींना ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या वेबसाईटवर योजनेची सविस्तर माहितीही देण्यात आली आहे. श्रोते हो, देशाला आज हरित ऊर्जेची गरज आहे. सूर्यघर योजनेद्वारे नागरिक विजेबाबत स्वयंपूर्ण होऊन पर्यावरणाचा ऱ्हासही थांबणार असल्याचा विश्वास सौर ऊर्जाविषयक अभ्यासक अभय यावलकर यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
सौर वीज निर्मिती ही काळाची गरज आहे. भारतभरातून या सौर वीज निर्मितीसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी सूर्यघर योजना जाहीर केली आणि अनेकांना त्याचा दिलासा मिळाला आहे. घराघरामध्ये वीज पोचावी, विजेचा तुटवडा भरून निघावा यासाठी खऱ्या अर्थाने ही सूर्यघर योजना अंमलात आणली जाते आहे. छताछतावरती ज्यावेळेस अशा प्रकारचे सौर पॅनल्स उभारले जातील त्यावेळेस निश्चितच संपूर्ण देशभरामध्ये वीज सर्वांपर्यंत पोचण्याची एक आशा निर्माण झालेली आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थाने सूर्यघर योजनेला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे, कारण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच ज्यांचं वार्षिक उत्पन्न सुमारे एक ते दीड लाख रुपये आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला तीनशे युनिट वीज एवढी मोफत मिळणार आहे. आणि त्यामुळेच प्रत्येक घराघरावरती खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे सोलर पॅनल्स बसवले जावेत अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे. यातून प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे फायदे आपल्याला सर्वांना बघायला मिळणार आहेत. मुळात ज्या घरांची गरज फक्त चार ते पाच युनिट वीज निर्मिती इतकी आहे अशा घरांना एक किलोवॉट सौर निर्मितीचे पॅनलसुद्धा पुरेसे होणार आहेत. तर ज्यांची गरज दहा ते बारा युनिट आहे अशांच्या घरांवरती तीन किलोवॉटपर्यंतचे पॅनल्स बसवणे गरजेचे समजले जाते आहे. आता यातून खऱ्या अर्थाने सबसिडी, कारण हे पॅनल्स बसवताना येणारा जो खर्च आहे त्याच्यामध्ये काही लोकांना पन्नास टक्क्यापर्यंत सबसिडी मिळणार आहे. तर तीन किलोवॉट किंवा त्याच्यापेक्षा जास्त पॅनल्स बसवणाऱ्या ग्राहकाला अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत सबसिडी मिळणार आहे. याचे जे फायदे आहेत ते असे की प्रत्येक घराला चोवीस तास वीज पुरवठा होऊ शकेल यासाठी यातून प्रयत्न होणार आहेत. जेथे वीज पोचलेली नाही अशा ठिकाणी देखील वीज पोचवली जाणार आहे आणि यातून जास्त वीज निर्मिती ज्यावेळेस होईल त्यावेळेस औद्योगिक क्षेत्राला ती पुरवता येईल अशा पद्धतीने ह्या सौर वीज निर्मितीचे फायदे सर्वांना होणार आहे. याशिवाय जो ग्राहक स्वतःच्या छतावरती बसवतो आहे त्याला सुमारे पंचवीस वर्ष मोफत वीज पुरवठा होत राहणार आहे, कारण सौर वीज निर्मितीचे पॅनल्स यांचं आयुष्य जे आहे हे जवळजवळ तीस वर्ष इथपर्यंत आहे. त्यामुळे आपल्याला पंचवीस वर्ष एवढी अपेक्षा करायला काही एक हरकत नाही. अप्रत्यक्षरित्या जर फायदा म्हटला तर छताला एक प्रकारचं आवरण निर्माण होईल, ज्यामुळे पावसापासून त्याचं संरक्षण होईल. शिवाय हवामानाचा जो परिणाम आपल्या एकूण छतावरती होत असतो तो परिणाम कमी होईल. सौर वीज निर्मितीमुळे औष्णिक वीज केंद्रांवरचा भार कमी होईल आणि जर हा भार कमी झाला तर निश्चितच कोळसा जो आज जाळला जातो आहे त्याचं प्रमाण कमी होईल आणि जर कोळसा कमी जाळला गेला तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण असेल, कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण असेल किंवा सल्फर डायऑक्साईडचं प्रमाण असेल हे प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होईल. आणि परिणामी एक चांगलं सांगता येईल की वैश्विक पातळीवरती जे जागतिक तापमान वाढ झाली आणि गेल्या वर्षी जी ट्वेंटी परिषद झाली त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की सन दोन हजार पन्नासपर्यंत कार्बनचं उत्सर्जन जे आहे ते आपल्याला शून्यापर्यंत आणायचं आहे. आणि खरोखर जर अशा पद्धतीने छताछतावरती प्रत्येक घरालगत असलेल्या छतावरती जर सौर पॅनल्स बसवले गेले तर कार्बन उत्सर्जन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल. शून्य पातळीपर्यंत आपण आणण्याचा निश्चित प्रयत्न करू. म्हणजे एका दृष्टीने पर्यावरणाला होणारा हा अप्रत्यक्षरित्या होणारा हा फायदा आहे. सद्य परिस्थितीत मोदी साहेबांनी असं म्हटलंय की एक कोटी घरांवरती आपल्याला हे सौर पॅनल्स बसवायचे आहेत. आज MAHARASHTRA च्या पोर्टलवरती जवळजवळ साडेतीन लाख ग्राहकांनी या सौर पॅनल्सची मागणी केलेली आहे. त्यांनी आपली स्वतःची नोंदणी त्यासाठी केलेली आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ पंचवीस ते सव्वीस हजार ग्राहकांना अशा प्रकारचे सौर पॅनल बसवून मिळालेले आहेत. या पॅनल्समधून जवळजवळ एकशे एक मेगावॉट इतकी वीज निर्मिती आता व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे एक चांगली गोष्ट या ठिकाणी घडताना दिसते की येस, आपली MAHARASHTRA ची जी गरज आहे ती जवळजवळ एकोणतीस ते तीस हजार मेगावॉट इतकी आहे आणि सौर ऊर्जेच्या माध्यमातून असेल किंवा पवन ऊर्जेच्या माध्यमातून अशा प्रकारची वीज निर्मिती आज MAHARASHTRAभर करताना आपल्याला दिसत आहे. जर पंचवीस लाख कुटुंबांनी पंचवीस लाख घरांवरती अशा प्रकारे तीन किलोवॉटप्रमाणे जर सौर पॅनल प्रत्येकाने बसवले तर मला असं वाटतं की आजची ही जी एकोणतीस ते तीस हजार मेगावॉट एवढी जी आपली विजेची गरज आहे ती यातून निश्चित पूर्ण होऊ शकेल. आणि त्यामुळे आज ज्या औष्णिक वीज केंद्रांवरती याचा भार येतो आहे तो भार निश्चित कमी होण्यास मदत होईल. अर्थातच प्रत्येक कुटुंबाची ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी जर प्रत्येकाने पेलण्याचा प्रयत्न केला, कारण अनेक विविध मार्गाने आपण पैसे खर्च करतो, परंतु पुढच्या पिढीची जर आपल्याला काही तरतूद करायची असेल तर अशा प्रकारची ऊर्जा क्षेत्रामध्ये ऊर्जा मिळवण्यासाठीची जी तरतूद आहे ही करणं फार गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये कदाचित सर्वांच्या खिशात पैसे असतील परंतु वीज मिळणार नाही अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि म्हणून सौर ऊर्जा ही अशी आहे की जी शाश्वत आहे, जी सातत्याने तुम्हाला पुढच्या काळातही मिळत राहील. कारण जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला ही वीज निर्मिती करता येणार आहे. भारत हा सौर ऊर्जेचा देश असल्याकारणाने आपल्या भारतामध्ये तीनशे दिवस अतिशय उत्तमरित्या अशा प्रकारे सूर्यप्रकाश मिळत असतो आणि त्यामुळे ज्या ज्या घरांवरती अशा प्रकारे सौर ऊर्जा निर्मितीचे पॅनल्स बसवले जातील त्या त्या घरांना अतिशय चांगल्या प्रकारे वीज पुरवठा करता येणं शक्य आहे. यामध्ये सर्वांचे जर प्रयत्न झाले तर मला असं वाटतं आपलं राष्ट्र हे सौर राष्ट्र म्हणून निश्चितच सगळ्या जगामध्ये नावारूपास येऊ शकेल असं मला वाटतं.
श्रोते हो, भारताची विकसित देशाकडे वाटचाल सुरू आहे. भारत जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. पारंपरिक ऊर्जा स्रोतांवरचं देशाचं अवलंबित्व कमी व्हावं, परकीय चलनाची बचत व्हावी, जनतेला ग्रीन एनर्जी उपलब्ध व्हावी यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर योजना नक्कीच मैलाचा दगड ठरणार आहे.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य शीतल जाधव, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अंकिता आपटे.